नमस्कार, Shobhas Kitchen healthy फूडमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडगार, पाचक, पित्तशामक अशी सोलकढीची रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळा चालू झाला की सर्वांनाच काही थंडगार खावंसं प्यावंसं वाटतं आणि मग घरोघरी वेगवेगळे पदार्थ केले जातात. त्यात सोलकढी ही आवर्जून केली जाते. व्हेज नॉनव्हेजचं जेवण असेल तर ते व्यवस्थित पचण्यासाठी त्या जेवणासोबत सोलकढी हमखास केली जाते, त्यामुळे जेवणाचे पचन छान होते. आपण पारंपरिक पद्धतीने सोलकढी बनवणार आहोत. रेसिपी बनवताना नारळापासून दूध कसं काढावं, पाणी कोणतं वापरावं, किती प्रमाणात घ्यावं, त्यामध्ये पडणारे पदार्थ जर योग्य प्रमाणात असतील तर सोलकढीची चव ही अतिशय अप्रतिम लागते. सोलकढीला छानपैकी रंग येण्यासाठी काय टाकावं या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक घोट घेताच मनतृप्त करणारी आणि आणखी एखादा ग्लास प्यावा असं वाटायला लावणारी आपण सोलकढी बनवणार आहोत. एक ग्लास पिऊन तुम्ही थांबूच शकत नाही, दुसरा ग्लास पिताच इतकी छान होते. उन्हाळ्यामध्ये बाहेर उष्णता वाढलेली असते आणि शरीरामध्ये एक प्रकारची मरगळ आलेली असते, उत्साह नसतो, त्यावेळी ही कढी बनवली तर अतिशय फ्रेश वाटतं. चला तर मग थंडगार सोलकढीच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मध्यम साईजचा नारळ घेतलेला आहे आणि तो फोडून त्याचे मी असे पातळ काप करून घेतलेले आहेत. नारळ घेताना शक्यतो जड असलेला आणि भरपूर त्यामध्ये पाणी असलेला घ्या, म्हणजे त्याच्यातील खोबरं जास्त निघतं, जाड असतं आणि त्यापासून नारळाचं दूध जास्त प्रमाणात निघतं, तसंच ते घट्ट निघतं. सोलकढी बनवताना महत्त्वाचा दुसरा पदार्थ म्हणजे कोकम. कोकम घेतानाही शक्यतो फ्रेश घ्यायची, म्हणजे त्याच्यातून अर्क छान प्रकारे निघतो आणि कलरसुद्धा सुंदर येतो. याला रातांबा, आमसूल किंवा सोले असं सुद्धा बोलतात. एका वाटीमध्ये 10-15 कोकमच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एका छोट्या वाटीमध्ये बीटाचे 2-3 छोटे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 इंच आलं आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. 1 चमचा जिरे, 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मिरची त्याचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि मुठभर कोथिंबीर बारीक स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. आता कोकम आहे मोठ्या वाटीत घेतलेले आहे आणि त्याच्यातून जास्त अर्क निघावा म्हणून गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. कोकम बुडतील इतपत गरम पाणी टाकायचं, त्यामुळे कोकम लवकर भिजतात आणि रसही छान निघतो. कोकम पाकळ्या गरम पाण्यात भिजतायत तोपर्यंत आपण नारळापासून दूध काढून घेऊया. तर मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक नारळाचे खोबरं आणि त्याचे पातळ काप करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचा खीसही करू शकता किंवा चवही काढू शकता. त्यानंतर आल्याचे तुकडे टाकले.
आल्यामुळे कढीला चव छान येते, तसंच पचन चांगलं होतं. एक चमचा जिरे टाकले. जिऱ्यामुळे शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो, तर तसंच कढीची चव भन्नाट लागते. त्यानंतर 4 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची ती टाकली. त्यानंतर हे बीटाचे 2-3 छोटे तुकडे आहेत ते टाकले. बीटामुळे कलर खूप छान येतो, त्यामुळे ते अवश्य टाका. आणि हे मिश्रण बुडेल इतपत एक ग्लास कोमट पाणी टाकलं. कोमट पाणी टाकल्यामुळे नारळाचे दूध जास्त प्रमाणात निघते, म्हणून कोमट पाणी अवश्य टाका. आणि हे सर्व मिश्रण मिनिटभर मिक्सरवरती फिरवून घेतलं आणि अशा प्रकारे पहा कलर खूप सुंदर आलेला आहे आणि मिश्रण बारीकही झालेलं आहे. तर मोठी चाळण घेतलेली आहे, त्याच्या खाली बाऊल ठेवलेला आहे, तुम्ही कोणतंही मोठं भांडं ठेवू शकता. चमच्याच्या साहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिश्रण वरून व्यवस्थितपणे दाबायचं, त्यामुळे चव लवकर आणि जास्त प्रमाणात निघतो. या पद्धतीने मी एक वेळा चवामधून दूध काढून घेतलेलं आहे. आता गाळणीमधला जो भाग आहे तो पुन्हा त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आणि पुन्हा एक ग्लासभर कोमट पाणी टाकायचं. कोमट पाण्यामुळे नारळाचं दूध तर जास्त निघतंच, पण ते पटकन निघतं. पाणी टाकताना कोमट पाणी टाकायचं आणि ते मिश्रणाच्या वरती आलं पाहिजे. 1 मिनिट मिक्सरवरती फिरवून घेतलं. पहिल्या बॅचमध्ये जास्त दूध निघतं, दुसऱ्या बॅचमध्ये थोडं कमी निघतं आणि कलरही पहा की त्याचा लाईट झालेला आहे. तर चमच्याच्या साहाय्याने पुन्हा पहिल्यासारखंच हे बराबर दाबून घ्यायचं. खूप पटकन ही कृती होते, फार वेळ लागत नाही. आता हे दुसऱ्यांदा झालेलं आहे. पुन्हा त्याच भांड्यामध्ये आपण तिसऱ्यांदा, म्हणजे आता ही तिसऱ्यांदा आपण वाटून घेतोय. 3 वेळाच वाटायचं, फार वाटायचं नाही. चाळणीतलं मिश्रण टाकून एक ग्लास कोमट पाणी टाकलं आणि पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता तुम्ही पाहत असाल की त्याचा कलर अजून लाईट झालेला आहे आणि जास्त प्रमाणात चोथा दिसतोय. तर आता याप्रमाणे एकदा पुन्हा चमच्याच्या साहाय्याने दूध काढून घेतलं.
याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही. आपण 3 वेळा छानपैकी याचं पिळून दूध काढून घेतलेलं आहे.
एका नारळामध्ये एवढ्या प्रमाणात दूध झालेलं आहे, म्हणजे साधारण यापासून 4 ते 5 ग्लास सोलकढी बनते आणि रंगही किती सुंदर आलेला आहे. आता तोपर्यंत जे कोकम भिजत टाकलेलं होतं ते छानपैकी भिजलेलं आहे आणि हाताने या प्रकारे कुस्करून घ्यायचं. कोकमचा अर्क एका गाळणीमध्ये घेऊन गाळून घ्यायचा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि नंतर थोडंसं हाताने असं प्रेस करून हातानेच मुठीमध्ये पिळून घ्यायचं, त्यामुळे रस जास्त निघतो.
पहा किती सुंदर झालेलं आहे दूध, अगदी दाटसर आहे, कलर छान आलेला आहे. पण काय केलेलं आहे आपण हे मोठ्या चाळणीवरती करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपली कृती पटकन झाली. पण आता हे छोट्या होलची चाळण आहे त्यामध्ये पुन्हा एकदा गाळून घ्यायचं, त्यामुळे काही कण गेलेले असतील ते निघतात. तुमच्याकडे अगदी चहा गाळायची गाळणी असेल त्यामध्ये सुद्धा करू शकता. माझ्याकडे हा स्टेनर आहे, त्यावरती दुसऱ्यांदा गाळून घेतलं आणि एवढ्या नारळाचे कण निघालेले आहेत, म्हणजे खोबऱ्याचे बारीक कण होते ते निघालेले आहेत. आता आपली जी ही सोलकढी आहे ती एकदम स्मूथ झालेली आहे. एक छोटा चमचा मीठ टाकलं. मीठ टाकताना वाटायच्या वेळी टाकण्याऐवजी नारळाचं पूर्ण दूध काढून टाकल्यानंतर टाका, म्हणजे मिठाचा अंदाज येईल. आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली. सोलकढी थंडगार असेल तर अप्रतिम लागते, म्हणून त्या भांड्यावरती झाकण ठेवलं आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिली. ही सोलकढी 2-3 दिवस फ्रीजमध्ये छानपैकी टिकते. आता एका मोठ्या भांड्यामध्ये ही सोलकढी काढून घेऊ. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, अप्रतिम अशी झालेली आहे. तसंच त्याच्यातील दाटसरपणाही योग्य प्रमाणात झालेला आहे, म्हणजे फार पातळ नाही किंवा फार घट्ट नाही. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आता चला प्यायला घेऊया. तर ग्लास घेतलेले आहेत, ग्लासमध्ये अशी सुंदर कलरफुल सोलकढी ओतून घ्यायची आणि अजून एक जिन्नस टाकणार आहे, ज्यामुळे आपल्या सोलकढीचा स्वाद हा द्विगुणित होईल, दुप्पट तिप्पट होईल. आणि तो पदार्थ काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर 2 ग्लासमध्ये छानपैकी सोलकढी काढून घेतलेली आहे आणि त्याला अजून चटपटीत बनवण्यासाठी काळं मीठ घेतलेलं आहे. काळं मीठ म्हणा किंवा ब्लॅक सॉल्ट, पिंक सॉल्ट जे असेल ते, आणि ते चिमटीमध्ये घ्यायचं आणि वरून थोडंसं टाकायचं, त्यामुळे चव अप्रतिम लागते. एकदा करून बघा या प्रकारे, पहा मग तुम्ही सांगाल की किती सुंदर झालेलं आहे. असे वेगवेगळे प्रयोग करत असते ज्यामुळे त्या पदार्थाचा स्वाद अजून वाढेल. तर अशा प्रकारे आपली सोलकढी भन्नाट चवीची सुरेख दिसणारी तयार झालेली आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे एकदा जरूर करून पहा. रेसिपी जर खरंच युजफुल वाटत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही या उन्हाळ्यामध्ये ह्या सोलकढीचा फायदा घेता येईल, आस्वाद घेता येईल. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन उन्हाळी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.